Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिस सेट पाहणार आहोत म्हणींचा. हे जे प्रॅक्टिस सेट आपण बघणार आहोत हे सगळ्या परीक्षांना उपयुक्त आहेत, कुठली परीक्षा असो, म्हणजे अगदी खालपासनं शिष्यवृत्ती असेल, मंथन असतील, लक्षवेध सारख्या प्रज्ञाशोध असतील, त्यानंतर टीईटी, लिपिक, पोलीस भरती, सगळ्या परीक्षांना, सर्वच स्पर्धा परीक्षांना उपयुक्त ठरणाऱ्या म्हणी आहेत या प्रॅक्टिस सेटमध्ये. याच्या या व्हिडिओच्या खाली हा प्रॅक्टिस सेट तुम्हाला पीडीएफ मध्ये सुद्धा मिळेल. ठीक आहे, ओके. पण आपण ह्या म्हणी प्रश्नाच्या स्वरूपात उलट सुलट करून पाहणार आहोत. कशा बघा, आज आपण मराठीसाठी प्रॅक्टिस सेट पाहत आहोत, त्याच्यामध्ये आपण म्हणी पाहत आहोत. ह्या म्हणींना प्रश्नाच्या स्वरूपात कसं, मी इथे एक शब्द लिहितोय बघा, ठीक आहे. या शब्दापासून तुम्ही एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. ओके, याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आणि मला व्हिडिओच्या खाली टाकायचा. इथं अक्षर दिलेले आहेत ग न उ प र. ठीक आहे, याच्यातनं एक अर्थपूर्ण शब्द तयार करा. आपल्याला म्हणी अशाच समजून घ्यायच्या, म्हण किती उलट सुलट फिरली तरी तुमच्या ती लक्षात आली पाहिजेत. आले लक्षात? ही अक्षरं जर सरळ लावली तर एक चांगला शब्द तयार होतो. आणि त्या शब्दामध्ये त्या शब्दामध्ये पंख, पंख या शब्दाला लपलेला एक शब्द आहे, तो सुद्धा तुम्ही मला खाली सांगा कमेंटमध्ये. हा शब्द तयार झाल्यानंतर पंखाला एक शब्द आहे, तो ह्या शब्दात लपलेला आहे, तो सांगायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आता ह्याच्यात दोन प्रश्न आहेत तुम्हाला, याचा अर्थपूर्ण शब्द काय आणि याच्यामध्ये लपलेला शब्द कोणता जो पंखासाठी आहे. ठीक आहे, आपण प्रॅक्टिस सेटला सुरुवात करू. तुमच्या समोर म्हणी आहेत, मी पहिली म्हण वाचतोय बघा. पहिली म्हण आहे, आंधळा मागतो एक डोळा, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन. ठीक आहे, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. ही म्हण बऱ्याच परीक्षांमध्ये विचारली गेलेली आहे, पण अशी सरळ विचारली नाही, ती फिरून विचारलेली. ठीक आहे, किंवा याचा अर्थ दिलाय आणि जोडून विचारलाय की योग्य अयोग्य अर्थ सांगा. <clears throat> म्हणजे आपल्याला एका गोष्टीची गरज आहे. तुम्हाला समजा एक एक तुम्हाला ड्रेस हवाय आणि त्यावेळी तुम्हाला दोन ड्रेस मिळाले तर काय होईल? मागणाऱ्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त लाभ झाला. म्हणजे आंधळ्याला एक डोळा पाहिजे असतो, त्याला एक डोळा जरी असला तरी त्याला दिसेल, परंतु ईश्वर त्याला दोन देतो. म्हणजे अशा या म्हणीमुळे मागणाऱ्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त लाभ मिळणे याचा अर्थ आहे. ठीक आहे, दुसरी म्हण आहे अति तिथे माती. ही कायमची आहे, याच्यावरती खूप छान गोष्टी पण आहेत, म्हण सोपी आहे, पण ही फिरून दिली ना तर तुमच्या लक्षात येत नाही. हम्म हे बघा, अशी जर म्हण फिरून दिली तर काय होतंय, तुम्हाला लगेच गोंधळ वाटेल काय होतं, पण आता तुम्ही जोडून बघा, अति माती आणि तिथे. ठीक आहे, म्हणजे असं अति तिथे माती, बरोबर आहे. हीच म्हण मी तिकडं उलट सुलट करून दिली, आलं लक्षात? मग याच्यामध्ये कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास नुकसान होते, याचा अर्थ समजून घ्या. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केला तर नुकसान होतं, याचा अर्थ काय माहिती का? मीठ हे जेवणामध्ये चवीला चांगलं आहे, पण जर जास्तीचं मीठ खाल्लं ना, एकाच व्यक्तीने जर एक किलो मीठ खाल्लं तर त्याला हृदयविकाराचा त्रास होईल, इतका बीपी वाढेल त्याचा, त्याचा जो बीपी आहे तो खूप वाढेल आणि तो मरून जाईल. कारण कोणती गोष्ट अति खाल्ली तर त्रास होतो. साखर सुद्धा, म्हणजे विष, मीठ हे जगातलं सर्वात जालिम विष आहे, कारण ते जास्त प्रमाणात खाल्लं तर त्रासदायक आहे. साखर सुद्धा तशीच आहे, गोड लागते, खूप साखर खाल्ली की तुमचे हातपाय ढिल्ले पडतील जर एवढी साखर तुम्ही एकाच वेळ खाल्ली तर, शरीराला ते मॅनेज होणार नाही. अति झालं तर त्याची माती होते. ठीक आहे, याच्यामध्ये एक आधीच्या याच्यामध्ये मी ती गोष्ट पण सांगितलेली आहे. हम्म अतिरेक कोणत्याही गोष्टीचा, याचा अर्थ असा आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास नुकसान होते. ठीक आहे, तिसरी म्हण आपण बघू, अक्कल असेल तर काढलं पाहिजे चतुराईचं तेल. अक्कल असेल तर काढलं पाहिजे चतुराईचं तेल म्हणजे काय हो? तुम्ही जर हुशार असाल, तुम्ही जर विद्वान असाल तर तुम्ही अगर अकबर आणि बिरबलाच्या गोष्टी होत्या बघा, त्याच्यामध्ये बिरबल काय करायचा, दरवेळी आपल्याकडं हुशारीने बादशहाला काहीतरी नवीन शिकवायचा चतुराईने. म्हणजे अशा गोष्टी मी आधीच्या ह्याच्यात सुद्धा सांगितलेल्या आहेत. जर तुमच्याकडे अक्कल असेल ना तर तुम्ही चतुराईचं तेल काढलं पाहिजे, ज्याच्यातनं हुशारीने काम केल्यास मोठं यश मिळते. तुम्ही जर हुशारीने काम केलं ना तर बरोबर किती अवघड मनुष्य असला त्याच्याकडनं तुम्ही काम करून घेऊ शकता. किती कठीण काम असलं तरी सुद्धा काम होतं चतुराईने केलं तर. ठीक आहे. <clears throat> चौथं, अडला हरी गाढवाचे पाय धरी. अडला हरी गाढवाचे पाय धरी ह्या म्हणीला दोन तीन प्रकारे वापरलं जातं. हा, म्हणजे याच्यामध्ये काय आहे आता, गाढव म्हणजे काय, मूर्ख. आणि जर एखादा हुशार मनुष्य अडला तर त्याला त्या मूर्खाचे सुद्धा पाय धरावे लागतात. बघा, अडचणीत सापडल्यास कोणाचाही आधार घ्यावा लागतो. अडचणीत सापडला तर कोणाचाही आधार घ्यावा लागतो म्हणजे काय हो, एखादा हुशार राजा आहे पण त्याला तहान लागली तर त्या विहिरीवर असणाऱ्या जो काही अं, चिडखोर भांडखोर मनुष्य आहे त्याची सुद्धा मदत घ्यावी लागते. अशा अर्थाने म्हणजे काय, तुम्ही एकदा अडले की अडचणीच्या वेळेला तुम्हाला कोणाचीही मदत घ्यावी लागते. हम्म ठीक आहे, म्हणींचे अर्थ समजून घेत चला. त्याच्यानंतर आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो अतिशहाणा आहे, जो दीड शहाणा आहे त्याचा बैल रिकामा. बघा आता, जास्त हुशारी दाखवणाऱ्याचे काम कधीही पूर्ण होत नाही. ज्याला असं वाटतं ना मी खूप हुशार आहे, मला परीक्षेत खूप मार्क पडतील, आणि काही सराव करत नाही, काही प्रॅक्टिस करत नाही, ठीक आहे निवांत आहे, मला ह्या परीक्षेत पडले होते मागच्या वेळी, मागच्या वेळी मी अमक्या अमक्या परीक्षेत आलो होतो, याही वेळी येऊन जाईल, तसं नाहीये. सातत्याने सराव करावा लागतो, नाहीतर काय होतं तुमच्या हाती काहीच येत नाही. हम्म तुमच्या हाती काहीच येत नाही, म्हणजे तुमचं नुकसान होतं. अतिशय जास्त हुशारी दाखवण्याचे काम कधीही पूर्ण होत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीला सतत सराव करा. जर नीरज चोपडाचं उदाहरण घेतलं, तो काय करतो, ह्या स्पर्धेला खेळला तर तो समजा त्यांनी पंच्याऐंशी मीटरचा भाला फेकला, पुढच्या स्पर्धेत पंच्याऐंशी पॉईंट पाच फेकतो, त्याच्या पुढच्या स्पर्धेत पंच्याऐंशी पॉईंट सहा फेकतो. तो सतत सरावाने विकसित होतो. म्हणजे सराव गरजेचा आहे, अतिशहाणपणा काही कामाचा नाही. म्हण थोडी वेगळी आहे, त्याच्यामध्ये बैल आल्यामुळे वेगळा अर्थ नाही, पण जास्त हुशारी दाखवू नये. सहावा आहे, उंदराला पिठात लोळण. उंदराला पिठात लोळण ही काही म्हणी यामध्ये दुर्मिळ आहेत, ज्या तुम्हाला नवनीत किंवा इतर स्कॉलरशिपच्या परीक्षेत सापडणार नाहीत. ठीक आहे. ज्याला ज्याची हाव असते त्याला त्याचे पूर्ण समाधान मिळते. उंदराला पिठात लोळण, उंदराला पीठ, दाणे ह्या गोष्टी आवडतात. मग अशा माणसाला जर ज्याला त्याची हाव आहे ना, त्याला खूप हाव आहे, जेवढं मला मिळेल, जेवढं पीठ मिळेल तेवढं चालेल. मग मिळाल्यानंतर ते खायचं असतं, ते खाल्लं तर त्याचा उपयोग आहे, त्याच्यात लोळल्याने काय फायदा होईल का? त्या पिठात लोळल्याने काय होईल? जर न खाता लोळतच राहिला तर त्याचा पोटाला फायदा होईल का? नाही. म्हणजे तो मूर्ख आहे, त्याला त्याची जास्त हवा आहे, त्याला त्याचं पूर्ण समाधान त्या लोळण्यातच मिळतं. ठीक आहे. म्हणीचा अर्थ थोडा वेगळा आहे आणि किचकट आहे, लक्षात ठेवा, परीक्षेला येऊ शकते. हम्म उगाच सातवी म्हण आहे, उगाच नाही ढग लागले आणि विजा चमकल्या. उगाच नाही ढग लागल्या आणि विजा चमकल्या. जे काही घडते त्यामागे काही कारण असतं. बघा आता काय होतंय, आपण असं विदाऊट काहीच नाही आता आकाशात कुठं अंधारून आलेलं नाही, कुठं वीज नाही, कुठं वारा नाही, वावटळ नाही, पाऊस येतो का? तसं होत नाही. पाऊस यायचा असेल तर कुठंतरी अंधारून येतं, काळं आभाळ येतं, वीज चमकते, गडगड होते आणि मग पाऊस येतो. म्हणजे काही घडायचं असेल ना, जे काही घडायचं असेल त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. बरोबर आहे? हम्म ठीक आहे. पुढची आठवी म्हण, उंच घोड्यावर बसून चालताही येत नाही. तुम्ही जर उंच घोड्यावर बसले, घोडा चालला तरच तुम्ही चालू शकता. तुम्हाला स्वतःला चालता येतं का एकदा बसल्यावर? नाही. जास्त गर्व केल्यास चुका होतात. म्हणीचा अर्थ काय आहे? उंच घोड्यावर बसून चालताही येत नाही. तुम्ही जर स्वतः खूप गर्विष्ठ झाले, मी आता घोड्यावर बसलोय, मी काहीच काम करणार नाही, माझ्या शेतात लोकांनी राबायचंय, मला काही घेणं नाही, हम्म असं जर म्हटले तर कोणी काम करेल का? नाही. ते कोण बोलतोय साहेब, हो आम्ही करतो तुमच्या शेतात काम, जा जा तुम्ही या फिरून, तुम्हाला देतील काढून, आणि काम करणारच नाही, बसून राहत. म्हणून जास्त गर्व केला तर चुका होतात, आपलं काम व्यवस्थित होत नाही. म्हणींचे अर्थ लक्षात घ्या. नववी म्हण आहे, एक मुळी पचली नाही दुसरी पळते दाही दिशा. एक मुळी पचली नाही दुसरी पळते दाही दिशा. म्हणजे काय, एखादी गोष्ट पूर्ण न झाल्यास दुसऱ्या कामाचे देखील यश मिळत नाही.
बघा काय होतं, एक मुळी म्हणजे एक उदाहरण लक्षात घे, एक मुळी आपण खाल्ली एवढं एवढे समजा, ती जर पचली नाही, त्रास व्हायला लागला तर दुसऱ्याचा फायदा होईल का? आणखी खाल्ली, ठीक आहे. एखाद्याने सांगितलं गुळवेलाची एवढी मुळी आहे, तुम्ही खा, तुम्हाला चांगला फरक पडेल. पण तीच जर खाल्ल्यानंतर पचली नाही, त्रास झाला, पोट दुखायला लागलं, वेदना झाल्या, जुलाब झाला, तर दुसरी खाऊन काही फायदा आहे का? नाही. ठीक आहे. म्हणजे एक जर पचली नाही, एक गोष्ट पूर्ण झाली नाही तर दुसरी करून काही उपयोग नाही. अशीच म्हण काय, एक ना धड भाराभर चिंध्या, एकही नीट केलं नाही भाराभर चिंध्या, सगळंच काम पागून ठेवलं, असं होतं का? नाही. आलं लक्षात? म्हणीचा अर्थ म्हण थोडी वेगळी आहे, समजून घ्या. एकाचा दहावी म्हणे, एकच धागा दोन जणींना सांभाळता येत नाही. एकच धागा दोन जणींना सांभाळता येत नाही, म्हण दुर्मिळ आहे. काय आहे म्हण पहा, दोन लोक एकच गोष्ट योग्य प्रकारे करू शकत नाही. दोन लोक एकाच वेळी आले, एक धागा सुई आहे, सुई माहिती ना तुम्हाला, मग ती सुई जर असेल त्या सुईमध्ये धागा ओवायचा आहे तर तो एक धागा दोघं धरून ओवू शकतात का? एकाला नीट धरता येत नाही. पण जर एकानेच व्यवस्थित धरला, सुई बघितली तर त्याच्यामध्ये तो ओवता येतो. म्हणजे अशा प्रकारे एकच धागा दोन जणींना सांभाळता येत नाही, दोन लोक एकच गोष्ट योग्य प्रकारे करू शकत नाही. म्हणजे कुठल्याही कामावरती एक मनुष्य लावला तरी तो काम करू शकतो. हा जो प्रॅक्टिस सेट आहे हा आपल्या A to Z education online ह्याच्याकडनं दिला जात आहे. आणि असेच प्रॅक्टिस सेट मिळवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली, त्याच्या चॅनलची पण माहिती आहे आणि व्हॉट्सअप लिंकची सुद्धा माहिती आहे, त्याच्यामध्ये तुम्ही त्याला जॉईन करू शकता. ठीक आहे, चला पुढे जाऊ आपण. अकरावी म्हण आपल्याला बघायची आहे. हम्म अकरावी म्हण आहे, ओळखीचा शहाणा हस हशिलात बसतो. ओळखीचा शहाणा हशिलात बसतो म्हणजे काय बघा, ओळखीचा माणूस कधी कधी त्रासदायक ठरतो. ओळखीचा शहाणा हशिलात बसतो म्हणजे आता तुम्ही बसमध्ये बसलात, त्या बसमध्ये जागाच नाही अजिबात, तुम्हाला बसायला कोपऱ्यावर जागा आहे आणि तेवढ्यात तुमच्या ओळखीचा एक माणूस तिथे आला. मग तो काय म्हणतो, आता ओळखीचा असल्यामुळे तो काय म्हणेल, तू थोडा वेळ उठ मला बसू दे, म्हणतो की नाही. म्हणजे तुम्हालाच बसायला जागा नव्हती, तुम्हालाच लांब जायचे, पण तो ओळखीचा आल्यामुळे त्याचाही त्रास होतो, आपल्यालाच उठावं लागतं आणि त्याला जागा द्यावं लागतं. बरं एकदा बसला आणि तो जर तिथं गाढ झोपला की त्याला उठवता येत नाही, मग आपणच चार तास उभं राहायचं आणि त्यांनी मस्त झोप काढायची. अशी ही म्हणे. जो तुमच्या ओळखीचा आहे ना तो हशिलात बसतो म्हणजे तो त्रासदायक होतो. काय होतो? त्रासदायक होतो. आलंय लक्षात? ओके. पुढची बारावी म्हण आपल्याला बघायची आहे, आपण म्हण समजावून घेऊ. चला बारावी म्हण आपण पाहत आहोत, काजव्याला प्रकाशाचा गर्व. <clears throat> काजव्याला प्रकाशाचा गर्व. ज्याला थोडे यश मिळते तो स्वतःला मोठा समजतो. ज्याला थोडं यश मिळालं ना त्याला वाटतं मी खूप मोठा आहे. म्हणजे काय, काजवा कसा असतो माहिती आहे का तुम्हाला? छोटासा काजवा असतो. हा, त्या काजव्याला त्याच्या शेवटी काय असतं, इथं इथं त्याच्या लाईट लागत असतो, बरोबर आहे.
म्हणजे तो उडताना त्याला शेवटी लाईट लागत असतो आणि त्याला असं वाटतं की मी सगळ्या जगात प्रकाश पाडतो. असं होतं का? काजव्याचं आयुष्यही छोटं असतं, त्याचं लाईफ छोटं. पाऊस पडला थोड्या दिवसात रानामध्ये गवतामध्ये हे आले की काजव्यांचा जन्म होतो, हिरवळ आली की, आणि लगेच ते मरतात. मग अशा काजव्याला थोडं जरी यश मिळालं तर त्याला वाटतं मी खूप मोठा झालो. हम्म असं आहे का? नाही. काजव्याला स्वतःच्या प्रकाशाचा गर्व, कुठल्याही गोष्टीचा गर्व करू नये. कडबोळ्याचे कडबोळ्याचा नवा फड, या म्हणी तुम्हाला फारशा सापडणार नाहीत बघा. कडबोळ्याचा नवा फड म्हणजे काय? नवी, अगदी नवीन योजना किंवा नवीन गोष्ट, जी एकदम नवीन गोष्ट आलेली, जी कुणाला माहीतच नाही. आपण प्रत्येक वेळी ज्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी जाहिराती येतात बघा, हे आम्ही एकदम नवीन आणलंय, हे आम्ही एकदम नवीन आणलंय, हे कुठंच नव्हतं, अशा प्रकारे. ते काही कामाचं नसतं, कडबोळं सुद्धा काही कामाचं नसतं. अगदीच नवीन योजना किंवा नवीन गोष्ट याला म्हणतात. हा फड लागणे, फड लागणे म्हणजे ऊसाच्या फडामध्ये बक्कळ ऊस असतो की नाही, तसा या नवीन गोष्टींचा फड लागला. ठीक आहे, पुढे बघा. कडे लोटाला आलेला घोडा पाय झाडतो. कडे लोटाला आलेला घोडा काय करतो? पाय झाडतो. म्हणजे काय? जो अंतिम संकट आले की माणूस हताश होतो. आता कडेलोट म्हणजे काय ही प्रक्रिया समजून घ्या. बघा, संभाजी, छत्रपती संभाजी राजांनी सुद्धा कडेलोट केला होता, किंवा शिवाजी महाराजांनी सुद्धा रायगडावरती जो किल्ला आहे त्याच्या टोकाला एक टकमक टोक नावाचं टोक आहे इथं, या टकमक टोकावरनं या टोकावरनं माणसाला खाली ढकलून देतात. म्हणजे त्या टोकावरनं खाली ढकलला याचा अर्थ त्याचा कडेलोट केला, त्या कड्यावरनं लोटून दिला, त्याला ती शिक्षा असायची. आणि अशा वेळी ही म्हण काय बघा आता, कडेलोटाला आलेला घोडा, तिथं आलेला घोडा काय करतो? कसं तरी आपली सुटका करून घेण्याचा प्रयत्न करतो. अंतिम संकट आले की माणूस हताश होतो, म्हणजे तो निराश होतो, त्याला जगण्याची आशा संपून जाते आणि त्याला असं वाटतं आता मला कोणीतरी कुणीच वाचू शकत नाही, अशा या म्हणीचा अर्थ आहे. ठीक आहे, ओके. पुढचं पंधरावं, कणा मोडला तरी रेष मोडली नाही. कणा मोडला तरी रेष मोडली नाही. खूप नुकसान झाले तरी कामात अडथळा आला नाही. कणा मोडला तरी. आता ह्या म्हणीला आणखी एक दुसरी म्हण आहे, आपण ही आधी समजून घेऊ. कणा मोडला तरी रेष मोडली नाही. कणा कुठे असतो? आपल्या पाठीला असतो. ठीक आहे. काम करताना आपण मोडलो, पण आपलं काम मोडलं का? नाही, काम करतच राहिलं. आपल्यानंतर दुसरा आला आणि दुसऱ्याने ते काम चालू ठेवलं, याचा अर्थ जो करणार आहे त्याचा तो थकला, पण त्याचं काम नाही संपलं, काम चालूच राहिलं. खूप नुकसान झाले, किती अडचण आली, कामात अडथळा आला, तरी काम मात्र थांबलेलं नाही, काम चालूच राहिलं. ठीक आहे. हम्म त्याच्यानंतर पुढचं सोळावं, कांदे पोहेचा व्यवसाय. कांदे पोहेचा व्यवसाय. आता ही म्हण हा एक अलंकारिक शब्दासारखा सुद्धा प्रकार आहे, नीट समजून घ्या. कांद्या पोह्याचा व्यवसाय, त्याच्यामध्ये खूप फायदा असेल का?
शंभर रुपयाचे पोहे आणले किंवा दोनशे रुपयाचे पोहे आणले, त्याच्यात कांदा टाकला, पोहे तयार केले, एक डबा भर घेतला आणि विकला वीस रुपयाने. वीस रुपयाने त्याच्या समजा पन्नास प्लेट झाले, त्याच्यामध्ये किती पाचशे रुपये मिळाले. पाचशे रुपयामध्ये जाण्या येण्यात खर्च गेला, मग किती फायदा झाला? असा थोडा फायदा झाला. म्हणजे हा सगळा लहान सहान व्यवहार आहे. कसा आहे? कांदे पोह्याचा व्यवसाय म्हणजे काय? लहान सहान व्यवहार. सगळ्या परीक्षांमध्ये इंटरेस्टिंग म्हणी येते या प्रॅक्टिस सेटमध्ये. ठीक आहे, सगळ्याला उपयुक्त आहे. काम बिघडले तरी पायऱ्यांची उंची मोजू नये. काम बिघडले की पायऱ्यांची उंची मोजू नये. मग आता मला सांगा, इथं समजा आपण एखाद्या इमारतीला पायऱ्या केलेल्या आहेत, ठीक आहे, एक सारख्या उंचीच्या, पण एकच मात्र अशी झाली, एकच एवढी झाली. हा माणूस इथून उडी मारली गेला, इथून उडी मारली इथे गेला, पण इथं उडी मारते तर जाताच येत नाही, त्याला लटकायची वेळ आली. आता काम बिघडल्यावर किती उंचीचं झालं त्याला काय अर्थ आहे का? तुम्हाला जर चढताच येत नाही त्या इमारतीची, ह्या घरामध्ये जाताच येत नाही, इथं एवढी उंची झाली, इथं काय लटकून जायचं का आता त्याने हाताने लटकायचं का असं? म्हणजे एकदा काम बिघडल्यानंतर किती उंची झाली घराची काही उपयोग होतो का? नाही. काम एकदा बिघडले की कारणे शोधण्यात वेळ घालू नये, ते सगळं नीट करावं. ओके, <clears throat> पुढचं अठरावं, करावे तसे भरावे. कॉमन म्हणे, जे तुम्ही आज पेराल आजच हे करतो, माणसाला त्याच्या कर्माचे फळ मिळतेच. बघा, गीतेसारख्या धर्मग्रंथात सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही जे काम कराल, जे पेराल तेच उगवेल. तुम्ही चांगलं काम पेरलं तर तुम्हाला त्या चांगल्या कामाचा चांगलाच फायदा मिळेल. पूर्वी लोक काय म्हणायचे की त्याच्या आजोबाने काहीतरी चांगलं काम केलं होतं म्हणून, मग हे कसं असेल, आजोबाने आंबे लावले, आंब्याचं झाड लावलं शेतात, तर त्याचे फळ कोण चाखायचा? त्याचा नातू चाखायचा, बरोबर. आणि जर आजोबानेच लोकांना मारला असेल, त्यांना जो गुन्हेगारी केली असेल, तर त्याच्या मुलांना चांगले चांगले संस्कार येतील का? नाही. असं आहे, तुम्ही चांगलं काम केलं तर चांगलं फळ मिळतं. ठीक आहे, म्हणजे एखादा चांगला डॉक्टर असेल तर त्याच्या त्याची मुलं सुद्धा चांगले घडतात, त्याच्या चांगल्या कर्माने लोक त्याची प्रसिद्धी करतात आणि त्याच्याकडे आपोआप रुग्ण बरे होतात. या गोष्टी म्हणजे गेल्यानंतर तो इलाज करतो, कारण त्याचे संस्कार चांगले आहेत. जसं कराल तसं भराल. गुन्हेगारी केली तर तुम्हाला तुरुंगात जावंच लागेल. वाईट कामाचं वाईट फळ. ठीक आहे, पुढचं बघू. पुढची म्हण आहे एकोणावीस, कृष्णा शेवटी शिंग मोडते. कृष्णा शेवटी शिंग मोडते म्हणजे काय? जास्त जिद्दीपणा अखेर संकटात जातो. ठीक आहे, म्हणजे काय? आता ह्या म्हणीमध्ये कृष्णा शेवटी शिंग मोडतो. ठीक आहे, बघा बघा याच्यामध्ये हा शब्द योग्य होत नाही. म्हणजे काय होतं? अतिपणा, अति कणखरपणा, अतिकणखरपणा शेवटी शिंग मोडतो. म्हणजे काय, जर तुम्ही जास्त जिद्दीपणा केला तर तुम्हाला संकटात नेतो. आता एक वादळ आलेलं आहे असं उदाहरण लक्षात घ्या. एक नारळाचं झाड आहे, ठीक आहे, एक नारळाचं झाड आहे आणि त्याच वेळी इथे एक गवताचं पात आहे, ठीक आहे, गवताचे पाते आहेत असे जे गवत आलेलं आहे. ओके, मग आता वादळात काय टिकेल मला सांगा. खूप प्रचंड वादळ आलं, हे नारळाचं झाड पडेल, नारळाचं झाड पडेल की तुमचं गवताचं पात टिकेल? नारळाचं झाड शंभर टक्के मोडणार आणि पडणार, ठीक आहे, पण गवताचं पातं नाही मोडणार, कारण त्याच्यामध्ये लवचिकपणा आहे, त्याच्यात अतिकणखरपणा नाही वादळामध्ये. म्हणजे तुम्ही जर अति जिद्द बाळगली ना, अति कडकपणा जर केला हम्म तर शेवटी तुमची शिंग सुद्धा मोडतात. ते रान जनावर असतात बघा, रान गवे, ते काय करतात, वाद करतात, भांडणं करतात, एकमेकांच्या डोक्यात शिंग गुंतवतात तेव्हा. आणि त्यांनी जर ते थोडक्यात भांडणं आवरले तर ठीक, नाही ते एकमेकाचे आणि दोघांचे शिंग मोडतात. जास्तीचा जिद्दीपणा संकटात जातो. ठीक आहे, पुढे कापसाच्या राशीत एक धागा शोधणे. कापसाच्या राशीमध्ये एक धागा शोधणे म्हणजे हे खूप कठीण काम असतं. आता मला सांगा, एक असा जर एक खूप मोठा गंज आहे असा कापसाचा आणि त्याच्यामध्ये पांढरा धागा सापडेल का? किंवा कापसाच्या याच्यामध्ये सुई सुद्धा सापडेल का? नाही सापडणार. याचा अर्थ खूप कठीण काम असणे जे अशक्य आहे. कसं आहे? अशक्य आहे. कानात तेल घालून बसणे, कानात तेल घालून बसणे, काहीच काळजी न करणे. म्हणजे कानात तेल घातल्यावर ऐकायला येतं का? ऐकायला आलं नाही तर काही काम करावं लागेल का? नाही. मग एकदा कानात तेल घातलं निर्धास्त बसा, याचा अर्थ कोणतीच काळजी न करणे. ठीक आहे, पुढचं, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. ओके, संकट आलं पण त्यातून सही सलामत सुटला. ही म्हण शिवरायांच्या बाबतीत सुद्धा लागू पडते. पूर्वीचं जे पुस्तक होतं ना त्याच्यामध्ये सुद्धा होतं बघा. म्हणजे औरंगजेबाने जेव्हा मिर्झा राजे जयसिंग यांच्या सोबत, मिर्झा राजे जयसिंग यांच्या सांगण्यावरनं पुरंदरचा तह झाल्यानंतर शिवराय आग्र्याला गेले, त्यावेळी औरंगजेबाने गोड बोलून त्यांना कैद केलं, नंतर त्यांचा अपमान केला त्याच्या दरबारामध्ये आणि त्यांना तुरुंगात टाकलं. त्यानंतर असं वाटलं होतं राजांना की सगळ्याच लोकांना महाराष्ट्रावर संकट आले, राजे आता सुटणार नाहीत, म्हणजे आता त्यांचा शेवट आला. औरंगजेबाला सुद्धा स्वतःला असं वाटत होतं की महाराष्ट्राचा जो शेर आहे, जो शिवाजी आहे, त्याला मी आता धरलाय, तो जाऊ शकत नाही. परंतु राजांनी आपल्या हुशारीने काय केलं, त्या संकटातूनही स्वतःची सही सलामत सुटका करून घेतली. ठीक आहे, आलं लक्षात? म्हणजे तो काळ आला होता पण वेळ आलेली नव्हती, राजे तिथून सुटले. ओके, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. दुर्बळ लोकांनी दिलेल्या शापाचा काहीही परिणाम होत नाही. कावळा केवढा असतो? एवढा एवढा. कावळा कुठे बसतो? गायीच्या पाठीवर. गाय जर रानात चरत असेल म्हैस रानात चरत असेल आणि ती जर बसूनच राहिली तर कावळ्याला राग येतो. कावळा काय म्हणतो, तू जर आता उठली नाहीस आणि चालायला लागली नाहीस तर मी तुला शाप देईल. म्हणजे काय हो, काय होतं, रानामध्ये चिखलाच्या रानात जर गाय चारा चरायला गेली तर ती जिथं पाय ठेवते ना तिथं खड्डा होतो, माती पाणी असलं की त्याच्यामधून त्याला किडे सापडतात. त्याला त्या कावळ्याला ते किडे खायचे असतात. म्हणून तो काय म्हणतो गाईला, चल तू तू जर चालली नाहीस तर मी तुला शाप देईल. मग मला सांगा, हा कावळ्याच्या शापाने काही होईल का? नाही. तो स्वतःच्या लाभाकरती दुसऱ्याला शाप देतो, म्हणून त्याच्या शापाचा कोणताही परिणाम होत नाही. त्याच्यामुळं तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणी एखाद्या चुकीच्या माणसाने काही शाप दिला, शिक्षा दिली तर त्याची काळजी करू नका. ठीक आहे. पुढे काकणभर सरस. काकणभर सरस म्हणजे काय, इतरांपेक्षा थोडे अधिक चांगली गोष्ट असणे. काकणभर सरस म्हणजे एवढं एवढं तरी जास्तीचं चांगलं काम करणे. आता बघा, तुम्ही एक चित्र काढले, तुम्ही चित्रकलेची स्पर्धा चालू आहे असं समजून घ्या, आणि त्यावेळी तुम्ही दोन चार चित्र काढले तुमच्या मित्रांनी आणि ते, पण तुमच्यापेक्षाही तुमच्या एखाद्या वरच्या वर्गातल्या मुलाने सुंदर चित्र काढले, थोडंसं का होईना, तर त्याला असं म्हणतात की त्याने काढलेलं चित्र हे काकणभर सरस होतं. कसं होतं? काकणभर सरस होतं. ठीक आहे. पुढचं पंचवीसावी म्हणे, कळ लागली तर दुधावरून तोंड पोळते. कळ लागलीच तर दुधावरून तोंड पोळते म्हणजे काय, एखादी गोष्ट चुकीची झाली की त्याच त्याच प्रकारच्या इतर गोष्टींबद्दल भीती वाटू लागते. म्हणजे जर गरम दूध आहे आणि ते दूध चांगलं आहे, दूध चांगलं आहे, पण ते अति गरम असल्यामुळे एकदा तोंड भाजल्यावर काय होतं, त्याचे दुष्परिणाम होतात, परत दूध पिता येत नाही. परत एक गोष्ट चुकीची झाली की त्याच इतर गोष्टींबद्दल मग आपल्याला भीती वाटते आणि मग आपण <coughs> अशीच एक म्हणे, दुधाने तोंड पोळलं तर ताकही फुंकून प्यावं. दुधाने ज्याचं तोंड पोळलं ना तो काय करतो, ताक सुद्धा त्याला वाटतं हेही गरम लागेल म्हणून तो ताक फुंकून पिता असे. एकदा एक गोष्ट चुकीची ठरली की आपल्याला त्याची भीती वाटू लागते. ठीक आहे. पुढचं, काठावर तीर मारणे. काठावर तीर मारणे, खूप जवळ येऊन चूक करणे. <coughs> तुम्ही आता कामाच्या शेवटाला आलेत म्हणजे तुमचं काम यशस्वी होणार. परीक्षा जवळ आली, आता चार पाच दिवस तुम्ही परीक्षेच्या टप्प्यात अभ्यास केला पाहिजे आणि त्याच वेळी तुम्ही म्हटले जाऊ द्या आता माझा खूप अभ्यास झाला, मी मस्त आराम करतो, झोप काढतो, आज पिक्चर बघतो, उद्या उद्या गाणी बघतो, परवाच्याला गेम खेळतो आणि मग मी यशस्वी होईल, असं होत नाही, असं होत नाही. ठीक आहे. म्हणजे खूप जवळ आल्यानंतर तुम्ही चूक करणं याला म्हणतात काठावर येऊन तीर मारणे. ठीक आहे. कुत्रा शेपूट हलवतो, शेपूट कुत्रा हलवत नाही. ही म्हण नीट समजून घ्या. कुत्रा काय करतो, त्याला शेपटी असते ती हलवतो, पण ती शेपटी कुत्र्याला हलवू शकते का?
नाही. शेपटी कुत्रा हलू शकत नाही. नियंत्रक माणूस नेहमीच प्रभावी असतो. जो कुत्रा आहे ना तो स्वतः नियंत्रक आहे त्या शेपटीचा. कसा आहे? नियंत्रक आहे. मग तो प्रभावी आहे. ती जी हलती ती शेपटी त्याला हलू शकत नाही, कारण तिच्याकडे त्याचं नियंत्रण नाही. कळलं? नियंत्रक माणूस नेहमीच प्रभावी असतो. ओके, पुढे कुरकुरलेले तांदूळ उडवता येत नाहीत. कुरकुरलेले तांदूळ, एखादी गोष्ट काही गोष्ट तात्पुरत्या केल्याने त्याचा कायमस्वरूपी परिणाम होत नाही. म्हणजे काय? खराब झालेले तांदूळ त्याचा काहीच उपयोग होत नाही. काही गोष्टी तात्पुरत्या स्वरूपात केल्यास तर त्याचा कायमस्वरूपी परिणाम होत नाही. ठीक आहे, त्या मुरमुऱ्यांचा खूप फायदा होईल अशातला भाग नाही, कारण एकदा परतले नाही केले की त्याच्यातलं पोषक तत्व कमी होतं, त्याचा खूप फायदा होतो असं नाही. वेगळ्या पद्धतीने म्हणे. ठीक आहे, पुढचं बघू, दोन म्हणी बघू अजून. कुंभाराच्या दारात काही तुटले तरी मातीचीच. कुंभाराच्या दारात काही तुटले तरी मातीचेच. ही म्हण कशी माहिती का? कुंभाराच्या दारामध्ये काय असतं सगळं? मातीची भांडी असतात, गाडगे मडके काय असेल ते, कोळंब केलेलं असेल, ठीक आहे, ताटा असतील, सुराया केलेल्या असतील. मग आता तुटफूट जरी झाली तरी ती कशाची होणार? मातीची. तो काय करेल? पुन्हा ती फुटलेली माती परत चिखल करेल, भिजवेल, भिजवली की परत तयार करू शकतो. म्हणजे कुंभारात जे नुकसान होते त्याचे मोल कमी असते. ज्या त्याच्या दारात जर नुकसान झालं कुंभाराच्याच घरी तर त्याला त्याचं फारसं मोल नाही. जाऊ दे म्हणतो, फुटलं परत करीन मी. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. कोणतेही काम केले की सफल होते. एक साधी गोष्ट आहे, माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी म्हणून मी छोटेसे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. शाळेतल्याच विद्यार्थ्यांना मला असं वाटलं या घटकावर आपण एक व्हिडिओ करू, त्या घटकावर एक व्हिडिओ करू, त्या घटकावर एक व्हिडिओ करू, याच्यावरती विद्यार्थ्यांना समजून सांगू, त्याच्यावरती विद्यार्थ्यांना समजून सांगू. एक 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 करता करता मित्रांनो आज आपण हा व्हिडिओ बनवत असेल त्यावेळी पावणे तीनशे व्हिडिओ जवळजवळ ह्या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि परत मी खात्री देतो की भविष्यात वर्षभर सातत्याने मी एक एकने जरी काम केलं ना, एकने किंवा दोनने, तर करत राहिलं तर ह्या ह्याच्याच संख्या जवळजवळ डबल होईल. पाचशे ते सहाशे व्हिडिओ तुम्हाला पुढच्या वर्षी याच्यात दिसतील. ठीक आहे, मग हे कधी होईल? करत राहिल्याने, केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. आणि याचा फायदा काय? अहो माझ्याच विद्यार्थ्यांना नवीन कंटेंट मिळेल, आपल्याच घटकामध्ये बघणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. पण कोणत्याही फायद्यासाठी एक एक गोष्ट करत राहावं लागेल. ठीक आहे, न थकता सातत्याने केलेल्या परिणामांचा फायदा खूप होतो. ठीक आहे, आता हा घटक जर तुम्हाला आवडला असेल तर आता आपण तीस म्हणी याच्यात बघितल्यात, याचा पूर्ण घटकाचा अजून आपण दुसरा सेट करणार आहोत. मी म्हणी समजावून सांगेल. जर तुम्हाला याच्या खालच्या वाचायचं असेल तर ह्याच्या खाली तुम्हाला ही पीडीएफ उपलब्ध आहे. ओके, आता थांबतोय. Good day, bye.